तर सगळ्या माझ्या गोडगोड मैत्रिणींना शुभ सकाळ. आणि आज आहे श्रावण महिन्यातील पाचवा सोमवार मैत्रिणींनो. आणि सोमवार म्हटल्यावर आता श्रावण महिन्यात खूप सारे दर सोमवारीच वेगवेगळे सणसुदे आलेले आहेत. आणि याही दिवशी आजच्या दिवसाला अगदी श्रावणी बैलपोळा आहे. तर बैलपोळ्याच्या देखील माझ्या सगळ्या खूप साऱ्या गोडगोड मैत्रिणींना पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि श्रावण महिना आहे, सोमवार आहे, उपवास आहे आणि सगळेजण आपल्या फराळामध्ये वेगवेगळं करतात मैत्रिणींनो. तर मलाही आज फराळामध्ये बनवायचे आहे ते साबुदाणाचे वडे. तर चला आता आपण घरामध्ये वडे बनवूया. तर मी कसे वडे बनवणार आहे या मैत्रिणी ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सकाळी सकाळी अगदी छानपैकी वातावरण आहे बघा आमच्या इकडे, तर मस्त वाटतंय फिरायला देखील. आणि आत्ता सध्या पाऊस 10-12 दिवस जरा म्हणजे उघडला होता, जवळजवळ 10 दिवस तरी उघडला असेल, परंतु कालच्या धरून आमच्याकडे अगदी थोडीशी बुरबुर येते. तर असं मस्तपैकी वातावरण आहे बघा. आपल्या याच्या खाली किती सारा फुलांचा, पारिजातकाच्या फुलांचा पखाडा पडलेला दिसत आहे. तर असं मस्तपैकी पारिजातकाचं देखील माझ्या अंगणामध्ये झाड आहे. आणि सकाळच्या वेळेसला मस्त फ्रेश वातावरण आहे. तर अशा वातावरणामध्ये बागडायला खूप छान वाटतं. आणि आज मस्त मस्त पावसाचंही वातावरण, अगदी थोड्या थोड्या आपल्या रिमझिम श्रावण पहायला येत आहेत. आणि आज अगदी शेवटचा दिवस आहे श्रावण महिन्यातील. आणि अशा रिमझिम वातावरणामध्ये म्हटलं चला आज उपवास आहे, उपवासामध्ये आपण साबुदाणा वडा बनवणार आहोत. तर आपण घरामध्ये बघूया काय काय माझी तयारी चाललेली आहे. तर मैत्रिणी हे बघा, आपण वळायला आहे आधी किचनमध्ये. तर किचनमध्ये माझी काय काय तयारी चाललेली आहे. तर हे बघा, इथे बटाटे मी उकडलेले आहेत, बटाटे इथे सोलून ठेवलेत. इथे आहे आपला वड्यांसाठी लागतो थोडासा शेंगदाण्याचा कूट. इथे साबुदाणे देखील मस्तपैकी भिजलेले आहेत. तर चला आता आपण रेसिपीला चालू करूया मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, मी छानपैकी आता तेल आपल्या गॅसवरती तापाय ठेवलेलं आहे. तर आपल्याला वडे तळायचे आहेत, मस्तपैकी तेल तापाय ठेवले. तेल तापून होते तोपर्यंत आपण बटाटे मिक्स करून घेणार आहोत. आणि तळणामध्ये मी घेतलेले आहे इथे बटाट्याच्या पापड्या, तर वेफर आहेत. आणि हे बघा आता इथे बटाटे आहेत मैत्रिणींनो. तर हे बटाटे मी मॅशरने हे बघा जरा असे बारीक करून घेणार आहे, कारण एक जीव झाला पाहिजे. तर असं मस्तपैकी आता हे बटाटे मी असे एक जीव करून घेते सगळे, कारण आपल्याला साबुदाण्याचे वडे करायचे म्हटल्यावर बटाटा हा आलाच. तर हे बघा असे मी बटाटे मिक्स करून घेतलेले आहे.
एक जीव करून घ्यायचे ते हे बटाटे छानपैकी. आणि त्यानंतर ह्या बघा इथे एक आपलं हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता मी टाकून घेणार आहे साबुदाणे. तर हे बघा एवढे आपले टोपामध्ये मी साबुदाणे भिजून ठेवलेले आहे ते. तर 4-5 तास लागतात असे मस्तपैकी साबुदाणे एकदम छान भिजायला. तर कारण जास्तच भिजलेले साबुदाणे लागतात आपल्याला वड्यांसाठी मैत्रिणींनो. तर हे बघा एवढेसे मी साबुदाणे आता ह्या परातीमध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपण टाकणार आहे थोडासा शेंगदाण्याचा कूट. तर हे बघा एवढासा कूट मी टाकून घेते आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर एवढं एक चमचाभर आता मीठ बास होणार आहे. अजून थोडंसं टाकते जरा. हे बघा एवढं. आणि आता हे हाताने एकदम छान असं हे मिश्रण मी तयार करून घेते मैत्रिणींनो. आणि याच्यात आपण थापट्या बनवणार आहोत. तर मस्तपैकी एक जीव करून आता हे मिश्रण मी घेणार आहे, मिरची आणि आपले मीठ आणि बटाटे साबुदाणा. तर माझा इकडे मस्तपैकी बघा हा गोळा पण मळून झालेला. आणि त्यानंतर मी काही थापट्या बनवून ठेवल्या त्या आपल्या. तर असे ह्या थापट्या बनवून आता मी तेलामध्ये सोडणार आहे. इकडं आपल्या तेलाला चांगली उकळी पण आलेली आहे. त्यानंतर मी इकडं आपल्या वड्यांसोबत खाण्यासाठी जिरकं उकळायला ठेवलेलं आहे, म्हणजे मैत्रिणी शेंगदाण्याचं बेसन. तर चला तेल तापलेलं आहे, आपण थोड्याशा बघा पापड्या सोडून बघू. मस्त तेल तापलेलं आहे माझ्या थापट्या होईपर्यंत बटाटवड्याच्या. तर आपण आता ही वेफर जरा तळून घेणार आहे, कारण तळणामध्ये आपण वेफर घेतलेली आहे, कारण उपवास म्हटल्यावर काहीतरी वेगळे तळणाचे पदार्थ आलेच. तर चला आता मी पटपट जरा ही वेफर तळून घेते मैत्रिणींनो. आपली कढई नीट ओतलेली नाही वाटतं. तर छान अशा बटाट्याच्या पापड्या आता तळून घेते. तर मस्त आपल्या तेलाला ताव पण आलेला आहे. तर आता आपल्या बघा एवढ्याशा पापड्या तळून झाल्यात मैत्रिणींनो. तर आपण बटाटे वडे सोडून बघणार आहेत. तर हे बघा हे असं एक एक वडा मी घेणार आहे आपल्या ज्या थापट्या म्हणजे केलेल्या आहेत त्या, आणि तेलात सोडून.
जरा 5 मिनटं ठेवणार आहे, बघू आता आपल्या कशा होतात ते साबुदाणा वडे. तर आपण पहिला साबुदाण्याच्या वड्याचा घाणा बघणार आहोत कसा झाला मैत्रिणींनो. हे बघा, मस्तपैकी खरपूस असे आपले वडे भाजले, ते एकदम छान झालेत. तर मी दाखवते काढून, आता तळून झालेतच. हे बघा, झाल्यावरती बघू शकताय, एकदम छान असे मस्तपैकी आपले वडे झाले, अगदी कडक कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट. आता आपण फोडून बघणारच आहोत. तर त्यानंतर आता मी दुसरे काही वडे टाकून घेणार आहे तेलामध्ये मैत्रिणी. काही जास्तीचा टाईम लागत नाही, काही नाही. नेहमी नेहमी आपण उपवासामध्ये खिचडी खातो, काही जण भगरचा भात, वरईचा भात म्हणतात, पण त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं म्हणून असे आज मी साबुदाणा वडे बनवले. तर हे बघा, इकडं आपल्या चांगल्या शेंगदाण्याच्या बेसनला देखील उकळे आलेले आहे मैत्रिणींनो. त्याच्यासोबत शेंगदाण्याचं बेसन देखील खातात. तर हे बघा, पहिला जो काही मी घाणा काढलेला तो ताटामध्ये दाखवते. असे आपले वडे झालेत. तर चला पटपट आता हे सगळे वडे मी बनवून घेणार आहे मैत्रिणींनो. तर मैत्रिणी, आता आपल्या इकडे छानपैकी वडे माझं तळायचं काम चाललेलं आहे. आता एकदा जरा पलटी मारून घेते. तर हे बघा, असले वडे आहेत, मी दाखवते तुम्हाला. कढईमध्ये पण आता दुसरा घाणा घाणा सोडलेला आहे. आता असे तळून होतात ते, तोपर्यंत मला बनवून घ्यायचे आहे ते वड्याच्या जरा थापट्या मैत्रिणींनो. तर हे बघा, असल्या मी थापट्या हातावर अशा गोळा घ्यायचा आणि चपट अशा बनवायच्या. हे बघा, असा गोळा घेतला ना मैत्रीण, काही जास्तीचा टाईम लागत नाही, काही नाही, अगदी पटपट पटपट होतात. असं गोल गोल करायचं आहे आणि चाललं इकडं कढईत वडे तळतात, काही माझ्या थापट्या पण चालल्यात मैत्रिणींनो. आणि आज आहे बैलपोळा देखील, श्रावणातील पाचवा आपला सोमवार आणि बैलपोळा देखील आलेला आहे मैत्रिणींनो. तर माझ्या बोलण्यातून माझा आवाज जरा वेगळाच येत असणार आहे, कारण वातावरणही बाहेर खूप वेगळं आहे आणि त्याच्यामुळं जरा सर्दी खोकल्यासारखं जाणवतंय. परंतु आता बाकीच्यांची फरमाईश आपल्याला पूर्ण करावं लागते. बटाटे वडे करायचे साबुदाणा म्हणून तळण्याचे, नाही तर म्हणताल सर्दी खोकला आणि बटाटे वडे चालते, साबुदाणा वडे चालले. तर आपल्या बायकांना, आपल्या स्त्रीशक्तीला तर सगळ्यांचं जे काही हवं नाही आहे ते सगळ्यांचे लाड पुरवावे लागतात. म्हणून माझे आज बाकीच्यांसाठी लाड पुरवायचं चाललेलं आहे, हा वडा बनवायचं. आणि आता आपला बैलपोळा आहे आणि माझे लेकरं लहान होती त्यावेळेसला मैत्रिणी, आपला बैलपोळा म्हटलं आपल्या शेतकऱ्यांचा अगदी शेतामध्ये राबणारा आपला काबाड कष्ट करणारा बैल असतो आणि त्या बैलावर ना एक कविता होती, छान कविता होती. मला ती कविता नेहमी आवडायची आणि आजही त्या कवितेचे काही बोल माझ्या आठवणीत आहेत. आणि म्हटलं चला आता आपलं काम करता करता थोडंसं ते बोल जे कवितेचे आहेत ना ते मी तुम्हाला आज म्हणून दाखवणार आहे. तर आता आपला दुसरा हा घाणा झालेला आहे, हा मी कढईतनं बाहेर काढून घेते आणि त्यानंतर हा दुसरा घाणा टाकणार आहे कढईमध्ये. तर चला आता आपलं काम पण चालू आहे आणि मी थोडीशी कविता पण एक दोन ओळी म्हणणार आहे. तर आता हे वडे मी टाकून घेते सगळ्यात पहिल्यांदा मैत्रिणी आणि मग दुसरे थापट्या बनवून घेणार आहे. तर ऐका. तुझ्या शेतात राबोणी माझी सरली हायात, नको करू हे टाळणी आता उतार वयात. नाही ओढवत नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नको बोलूस बंगाळ नको म्हणूस डंगर. माझ्या आईन उमेदीत माझी गायलीस ओवी, नको चाबका सारखी आता फटकारू शिवी. तर आता पुढची ओळ मी म्हणते मैत्रिणींनो. माझा घालवयाशीन तेव्हा चारलास गुळ, कधी घातलीस झूल कधी घातलीस माळ. अशा गोड आठवणी त्यांची करती रवंत, मला मरण येऊ दे तुझ्या कुशल चिंतित. मेल्यावर तुझ्या ठाई पुन्हा एकदा वाजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. तर बघा मैत्रिणी, अशी छान मस्तपैकी कविता होती. तर माझी लेकरं लहान असताना, मला वाटते सहावीत असतानाची ही कविता आहे. किती छान एका कवितकाराने हे आपल्या एका बैलाची इथे व्यथा मांडलेली आहे. त्या बैलाचं किती छान असं म्हणजे मनाला अगदी भावून जाणारे हे काही काही शब्द आहे ते. अशी गोड अशी कविता आहे मैत्रिणींनो. तर म्हटलं चला आज बैलपोळा आहे आणि आता आपलं कामही चाललेलं आहे आणि बटाटे हे साबुदाणा वडे तयार करता करता अगदी मस्तपैकी आपण ही कविता थोडीशी बोलून दाखवा. तर कवितेचे असे छान बोल आहेत. तर असं साबुदाणा चिकट असतं मैत्रिणींनो, त्याच्यामुळे ते सारखं हाताला चिकटतंय आणि चाललंय ते बघा आता. असं करता करता अगदी आपले वडे पण इथे तयार झालेले आहे ते.
आता मी पलटी मारून घेतलेले आहे. बघा, एकदम कडक कुरकुरीत इथे आपले वडे तयार झालेत मैत्रिणी. आता एकच शेवटचा एवढा घाणा राहिलाय म्हणजे आपले वडे तयार झाले. तर आपले छानपैकी इथे वडे तयार करून झालेले आहे. हे बघा साबुदाणा वडे. आणि वडे चेक करायसाठी मैत्रिणी मी एक तुम्हाला टिप सांगणार आहे. हा काटे चमचा घ्यायचा. हे बघा, याच्यावरून असं एकदम कडक एकदम कडक झालेत आणि आतमध्ये बघा एकदम सॉफ्ट असे मस्तपैकी मौसूद असे आपले वडे झालेले आहे ते. तर मी आता थाळी भरून घेणार आहे मैत्रिणी. मस्तपैकी आपल्या कडक कडक असे साबुदाणे वडे छान आता बघितले तिथे तुम्ही सगळ्यांनी. तर असला आपला साबुदाणा वडा आणि त्यासोबत मैत्रीण दही किंवा शेंगदाण्याचं बेसन. तर हे बघा, आपले हे घरचं दही आहे, मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. बघू शकताय अगदी मस्तपैकी घट्टसर दही आहे आणि हे दही. आणि त्यानंतर हे बघा इथे आहे शेंगदाण्याचं बेसन. तर हे बेसन देखील घेणार आहे मैत्रिणी मी आता इथे. आणि अशा प्रकारे आपली आजची थाळी आहे जेवणाची. बघू शकता इकडे मस्तपैकी आपले साबुदाणा वडा, शेंगदाण्याचं बेसन आणि दही. तर असली आहे आजची आपली रेसिपी. तर मैत्रिणी सांगा कसा वाटला आजचा व्हिडिओ. अगदी माझ्या तोडक्या मोडक्या शब्दामध्ये मी आपल्या एका बैलाची, शेतकऱ्याचा बैल त्याच्या शेतात राबणारा आणि शेतात जेव्हा तरुण होता तेव्हा त्यांनी किती काबाड कष्ट केले आणि तो नंतर त्याला काम होत नव्हतं, नंतर त्याचं वय झालं, त्यानंतर त्याने त्याची मांडलेली व्यथा अशी ते बैलाची एक कविता होती. आणि ही कविता मी माझ्या शब्दात अगदी सांगण्याचा प्रयत्न केला आणि आपली इथे रेसिपी देखील, दोन्हीही काम माझ्या सोबत चालू होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. जर आपली बटाटे वड्याची रेसिपी आवडली असेल साबुदाणा वड्याची तर सगळ्यांनी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि बैल पोळ्याच्या तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. असंच आपण नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू मैत्रिणी. तोपर्यंत बाय सगळ्यांना.